नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला लवकरात लवकर सुरू करूयात. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊया. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, एफ I D महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? तर ती बनली आहे दिव्या देशमुख. यानंतर कसोटी क्रिकेटमध्ये चार शतके करणारा पहिला फलंदाज कोण ठरला? तर शुभमन गिल. यानंतर कोणत्या देशाने आपले पहिले hypersonic ballistic missile Typhoon block फोरचे अनावरण केले? तर तुर्की. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारताने जर्मनीमध्ये आयोजित बत्तीसाव्या F I S U world university games दोन हजार पंचवीस मध्ये कितवे स्थान नुकतेच मिळवले आहे? तर वीसवे. यानंतर आपल्या भारताच्या पहिल्या हायड्रोजन संचलित रेल्वे कोचचे परीक्षण कोठे करण्यात आले आहे? तर चेन्नईमध्ये करण्यात आले आहे. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या संस्थेने भारतीय सैन्य आणि त्यांच्या परिवारासाठी वीर परिवार सहाय्यता योजना नुकतीच सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे नालसाया. कोणत्या? तर नालसाया. यानंतर पुढील प्रश्न, तर संसद टीव्हीचे नवीन सीईओ कोणाला नियुक्त केले आहे? तर उत्पल कुमार सिंग यांना नियुक्त केले आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय सैन्याने कोणत्या ऑपरेशनद्वारा जम्मू काश्मीरमधील पाकिस्तानी आतंकवादी यांना कंठस्नान घातले आहे? तर ऑपरेशन महादेवद्वारा. यानंतर कोणती संस्था ऑपरेशन सिंदूर आणि कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्यावर पाठ्यक्रम सुरू करणार आहे? तर N C E R T ही संस्था. यानंतर कालचा आपला शेवटचा आणि दहावा प्रश्न होता, दोन हजार पंचवीस मध्ये नागपंचमी सण कोणत्या तारखेला महाराष्ट्रामध्ये साजरा करण्यात आला? तर एकोणतीस जुलै या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी शेप दोन हजार पंचवीस नावाची पहिली सशस्त्र सेना राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आलेली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नवी दिल्ली. कोठे? तर नवी दिल्ली या ठिकाणी. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर जुलै दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे शेप दोन हजार पंचवीस या नावाने सशस्त्र दलांची राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आलेली होती. तर ही परिषद, ज्याचा अर्थ शाश्वत रुग्णालय, वास्तुकला नियोजन, पायाभूत सुविधा आणि उपकरणे असा होतो. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला दुसरा, तर खालीलपैकी कोणाची भारतीय रिझर्व्ह बँकेच्या केंद्रीय मंडळावर संचालक म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अनुराधा ठाकूर यांची. कोणाची? तर अनुराधा ठाकूर यांची. तर यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर केंद्र सरकारने आर्थिक व्यवहार विभागाच्या सचिव अनुराधा ठाकूर यांचे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आरबीआयच्या केंद्रीय मंडळावर संचालक म्हणून नुकतीच नियुक्ती केलेली आहे. तर त्या अजय शेठ यांची जागा घेणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला तिसरा. तर मॉर्निंग कन्सल्टंटने प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार जगातील सर्वात लोकप्रिय नेता कोणते बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नरेंद्र मोदी बनले आहेत. कोण? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी. तर यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, टॉप दहा सर्वात लोकप्रिय डेमोक्रेटिक नेते आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर एक नंबरला आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी. तर आपल्या भारताचे पंतप्रधान आहेत ते, तर यांना पंच्याहत्तर टक्के मान्यता आहे. यानंतर ली जे म्युंग दक्षिण कोरियाचे अध्यक्ष आहेत, यांना एकोणसाठ टक्के. यानंतर जेवियर मिल्ला अर्जेंटिनाचे, त्यांना आहे सत्तावन्न टक्के. यानंतर मार्क कार्नी कॅनडाचे पंतप्रधान, मान्यता रेटिंग छप्पन्न. आणि अँथनी अल्बानीज ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान, त्यांना आहे चोपन्न टक्के मान्यता रेटिंग. आणि यानंतर विद्यार्थी मित्रांनो, मॉर्निंग कन्सल्ट बद्दल आपण महत्त्वाची माहिती पाहूया. तर मॉर्निंग कन्सल्ट ही एक अमेरिकन कंपनी आहे जी दोन हजार तेरा मध्ये स्थापन झाली आहे आणि याचे मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सी युनायटेड स्टेट्समध्ये. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला चौथा. तर कोणत्या राज्यामध्ये बुद्ध सम्यक दर्शन संग्रहालय व स्मारक स्तूपचे अनावरण करण्यात नुकतेच आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बिहार या. कोणत्या राज्यात? तर बिहार या राज्यामध्ये. तर यानंतर सर्वांनी याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर बुद्ध सम्यक दर्शन संग्रहालय व स्मारक स्तूप आपल्या भारतातील बिहार राज्यातील वैशाली जिल्ह्यामध्ये वैशाली गड उघडण्यात येथे आले आहे. तर या स्मारकाचे उद्घाटन एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या हस्ते करण्यात नुकतेच आले आहे. तर त्यावेळी पंधरा देशांतील बौद्ध भिक्षूंनीही उपस्थिती दर्शवलेली होती. लक्षात ठेवा, महत्त्वाची माहिती आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला पाचवा. तर कोणी ज्ञान भारत मिशनचा शुभारंभ केला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नरेंद्र मोदीजींनी केला आहे. कोणी? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ज्ञान भारत मिशन चा शुभारंभ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मन की बातच्या एकशे चोवीसाव्या भागात अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी केलेला आहे. कोणी? तर आपल्या भारताच्या पंतप्रधानांनी. यानंतर या मिशनचा उद्देश भारतातील एक कोटीहून अधिक प्राचीन पांडुलिपींचा डिजिटलीकरण करणे आणि राष्ट्रीय डिजिटल रेपॉझिटरी तयार करणे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला सहावा. तर आपल्या भारताचे पहिले हिंदी माध्यमातील M B B S college कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मध्य प्रदेश या राज्यामध्ये. कोणत्या? तर मध्य प्रदेश या. तर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताचे पहिले हिंदी माध्यमातले M B B S college Madhya Pradesh राज्यातील जबलपूर शहरामध्ये सुरू होणार असून हे दोन हजार सत्तावीस ते दोन हजार अठ्ठावीस शैक्षणिक सत्रापासून मोठ्या अनोख्या पद्धतीने पन्नास M B B S seats सोबत उघडले जाणार आहे. तर संपूर्ण अभ्यासक्रम, परीक्षा आणि नैदानिक प्रशिक्षण हिंदी माध्यमात चालणार आहे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला सातवा. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या या प्रश्नाकडे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर भारतीय सैन्याने कोणत्या राज्यामध्ये ड्रोन प्रहार म्हणजेच ड्रोन टेक्निक सराव सुरू केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अरुणाचल प्रदेश या. कोणत्या तर राज्याने? तर अरुणाचल प्रदेश या. यानंतर सर्वांनी याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय सैन्याने ड्रोन प्रहार हे अत्याधुनिक सैन्य सराव अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये ईस्ट सियांग जिल्ह्यातील रयांग येथे आयोजित केलेले आहे. तर या सरावामध्ये ड्रोनचा वापर इंटेलिजन्स सर्वेलन्स रेकॉन्शन्स म्हणजेच I S R, त्वरित सेन्सर टू शूटर समन्वय आणि अचूक लक्ष निर्धारणासाठी केला गेलेला आहे. तर या प्रयोगाचा मुख्य उद्देश आहे कमांडरची निर्णय क्षमता व स्थितीय जागरूकता वाढवणे हा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला आठवा. तर कोणत्या राज्य सरकारने राज्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान नुकतेच सुरू करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महाराष्ट्र सरकारने. कोणत्या? तर महाराष्ट्र या सरकारने. तर महाराष्ट्र सरकारने आपल्या एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. तर या अभियानामध्ये पंचायत राज संस्थांना त्यांच्या कामगिरीवर आधारित पुरस्कार व प्रोत्साहन मिळणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला नववा. तर महाराष्ट्रामध्ये बचत गटांच्या उत्पादनांसाठी किती जिल्ह्यामध्ये उमेद मॉल उभारण्याची घोषणा केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एकूण दहा जिल्ह्यांमध्ये. किती मित्रांनो? तर दहा जिल्ह्यांमध्ये. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या महाराष्ट्र सरकारने राज्यातील दहा जिल्ह्यांमध्ये महिला बचत गटांसाठी उमेद मॉल जिल्हा विक्री केंद्र उभारण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. तर यासाठी दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला असून या पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यांमध्ये मॉल कार्यान्वित होणार देखील आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे दहावा आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे हा, लक्ष द्या सर्व विद्यार्थ्यांनी. तर डी आर डी ओ ने प्रलय बॅलिस्टिक मिसाईलचे कोठून परीक्षण केलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी ओडिशामधून. कोठून तर ओडिशा. तर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय संरक्षण संशोधन विकास संघटना म्हणजेच डी आर डी ओ ने प्रलय क्वासी बॅलिस्टिक मिसाईलची दोन सलग यशस्वी चाचण्या अठ्ठावीस आणि एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी doctor A P J Abdul Kalam द्वीप ओडिशा किनाऱ्याजवळ वरून केलेल्या आहेत. तर या चाचण्या मिसाईलच्या किमान व कमाल श्रेणीच्या कार्यक्षमतेची पुष्टी करण्यासाठी होत्या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आपला प्रश्न असा आहे, भारतीय सैन्याने कोणत्या ऑपरेशनद्वारा जम्मू काश्मीरमधील पाकिस्तानी आतंकवादी यांना कंठस्नान घातलेले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आपला खरंच आवडलेला असेल तर नक्कीच सर्व विद्यार्थ्यांनी या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.